योग्य नाही आहे तर त्याचं 5,000चं बिल नका फाडू, खरंच नका फाडू. नंतर तुम्हाला खूप प्रॉब्लेम येईल जेव्हा महिन्याच्या अखेरीस जेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे आता माझं खूप थोडंसं मला आवरायला पाहिजे हे. हाय हॅलो नमस्कार, मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजचा ब्लॉग म्हणजे काय की माझं Dmartचं सामान मी दाखवणार आहे, पण त्या व्यतिरिक्त ना जे आपल्या Dmartला खर्च का होतो किंवा आपण खर्च एवढा नाही केला पाहिजे का करतोय, त्याच्यामागची कारणं काय आहेत, आपली Dmartला जाऊन एवढा आपण ज्या गोष्टी हव्या असतात त्या न आणता त्याच्यासोबत दुसऱ्या कुठल्या ज्या गोष्टी आपल्याला उपयोगी नाही आहे किंवा एक बोलतात ना खूप आकर्षित दिसते त्यासाठी आपण ती खरेदी केली ज्याचा आपल्याला उपयोगच नाही आहे किंवा फक्त दुसरं खरेदी करतोय म्हणून आपण ती खरेदी करतोय. मेन म्हणजे गरजेच्या गोष्टी त्या राहूनच जातात आणि आपलं भलं मोठं असं बिल होऊन जातं. तर ते तुमच्यासोबत असं बऱ्याचदा होतं. तर हे जेव्हा सुरुवातीला माझं झालं होतं, जेव्हा मी माझा नवीन संसार सुरुवात केला होता, तर मला सगळ्या गोष्टी खूप छान डोळ्याला ना अशी लखलखीत सगळ्या गोष्टी दिसतात. Dmartला गेलो म्हणजे सगळं ना सामान तर राहिलं बाजूला, हे बघा ते बघा, हे काय आहे ते काय आहे, भांड्यांच्या सेक्शनमध्ये जावा, डेकोरेशनच्या सेक्शनमध्ये जावा किंवा क्लोथच्या सेक्शनमध्ये जावा, बऱ्याच अशा गोष्टी असतात ना जे सेक्शन तिथे आपण जातो आणि मग हे आवडलं ते आवडलं, अरे हे किती भारी दिसतंय किती छान दिसतंय, त्या दृष्टिकोनाने आपण घेतो. आणि जिथे आपलं 2,500-3 हजाराचा जो बजेट असतो ना, मग तिथे 5,000 आणि 6,000चं असं लांब सडक बिल येऊन जातं. त्यानंतर तेव्हा काही वाटत नाही, तेव्हा वाटतं मला ही गरज आहे म्हणून मी घेतलं, चला काही नाही. पण त्याचा ज्याचा जो प्रभाव आहे ना, म्हणजे त्याचा जो फरक आहे ना, हे महिन्याच्या शेवटी जाणवतो आणि हे माझ्या बाबतीत झाले. खूप विचित्र, म्हणजे मी खूप महिन्याच्या शेवटी विचार करायची हे असं का घडलंय, असं का होतंय, म्हणजे कुठेतरी माझ्यावरती कंट्रोल नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ना बऱ्याच लोकांसोबत होतात आणि मी हा व्हिडिओ केला नसता पण मला DM खूप सारे मेसेज येतात की ताई आम्ही Dmartला जातो आणि मग आमचं ठरलेलं जे बजेट असतं ना त्याहून जास्त होतं, तर हे झालं नाही पाहिजे किंवा त्यावरती कसं कंट्रोल केला पाहिजे ह्यावरती व्हिडिओ टाक. बघा, मी सांगणारे कितीही असले ना तरी शेवटी तुम्हाला तुमच्यावरती ते कंट्रोल करणं गरजेचं आहे, स्वतःवरती ताबा ठेवणं गरजेचं आहे. स्वतःचा खर्च स्वतःच्या हातात आहे. समोरचा करतोय 5,000 म्हणून मी 5,000 करेन यातला नाही. जर माझी कॅपॅसिटी 3,000ची आहे ना तर मी फक्त 3,000 करेन, मी का 5,000ची वस्तू आणू, अजिबात नाही. हे जर तुमच्या डोक्यात असेल ना तर माझे व्हिडिओ किंवा इतर लोक जे तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ सांगतात ना असं करा तसं करा, ती पाहायची गरजच वाटणार नाही. मुळात मी ते सांगते. आणि मी माझ्यावरती एवढा कंट्रोल ठेवलाय ना, कारण की मला माहिती माझं आर्थिकदृष्ट्या मला स्वतःच सगळं करायचं आहे ना, त्याच्यामुळे ना किती खर्च केला पाहिजे किती नाही हे सगळं डोक्यात फिट आहे. आणि काय कुठली गोष्ट गरजेची आहे कुठली गोष्ट नाही आहे ना हे बरोबर ऑटोमॅटिक आपल्याला कळत जातं आणि तेच आपण घेऊन येतो. त्याच्यामुळे पहिलं मी तुम्हाला माझ्यासोबत मी माझं जे जे Dmartमधून आणलं आहे आणि मला काय एवढं लागतं हे तुमच्यासोबत एक्सप्लेन करते आणि त्याच्यानंतर पुढचा भाग. पहिलं म्हणजे की मला डाळी आणि डाळी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात. 4 प्रकारच्या डाळी असतात. मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे, तूर डाळ आहे. त्याच्यानंतर हे मला कसं आता श्रावण असल्यामुळे ना मग मी विचार केला की थोडासा भाताचा वगैरे प्रकार मी जास्त करेन, पुलाव वगैरे, म्हणून मग मी हा पुलाव बासमती आणलाय. मी बिर्याणीचा नाही आणलाय, मी पुलावचा आणलाय, कारण बिर्याणीचा ह्याच्यापेक्षा 15 रुपये जास्त आहे. त्याच्यामुळे मग बिर्याणीचा राईस येऊन म्हणजे मी घेऊ किंवा मग पुलावचा राईस घेऊ, एकच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे मग मी हे घेतलं. 15 रुपये एक्स्ट्रा मी कशाला त्याचा घेऊ ज्याची मला गरजच वाटत नाही म्हणून मी हा फक्त घेतला. आणि चणा डाळ घेतली थोडी, कधी जर असं वाटलं मला कधी जर नैवेद्याला वगैरे जर पुरणपोळी मला वाटली करूशी म्हणून मी घेतली. म्हणून या 4 प्रकारच्या माझ्या डाळी झाल्यात. ह्या मला डाळी लागतातच. आता मी पहिली पॅकेट आणायची, तर मला खूप सबस्क्रायबरने सांगितलं होतं, ताई तू सुट्टी डाळ घे, सुट्टी डाळ घे. आणि Dmartला गेलो तर माझा फक्त अर्ध्या तासामध्ये मला यायचं असायचं, कारण मला पुढे एवढा ट्रेनचा प्रवास करून मला घरी तेवढं सामान आणायचं असायचं. म्हणून मी असं छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये कधीच नाही आणलं. पण आता मी Dmart बंद केले, त्याच्यामुळे रिलायन्समध्ये छोट्या छोट्या याच्यामध्ये सुट्ट्या डाळ मिळतात आणि त्याचा मला एवढा उपयोग होतो ना, एवढा म्हणजे हे एक बघा की अर्धा किलो पण नाही, 370 अर्धा किलो पण नाही आहे, त्याच्यामुळे 0.370 kg आहे. म्हणजे मला जेवढी लागते ना तेवढी इनफ आहे ना. आम्ही 3 माणसांना आम्हाला कितीशा डाळी लागतात. आणि असं नाही, मी ही जर एवढीशी डाळ आणली ना तर माझ्या अगोदरच्या महिन्याची सुद्धा उरलेली असणार. त्याच्यामुळे मला एवढीशीच डाळ महिन्याला पुरते ह्यातला भाग नाही आहे. मूग डाळ आहे, मी सगळा मिक्स डाळी करते, त्याच्यामुळे हे एवढ्या डाळी आहेत आणि एवढ्याच मापाच्या अजून आहेत. त्याच्यामुळे मला अर्धा किलोची डाळ म्हणजे काय म्हणतात आणायची गरजच वाटत नाही, छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये चालेल. त्याच्यानंतर काय होतं की आपल्याला नाश्त्याचे प्रकार लागतात. ह्याच्यामध्ये आहे बेसन पीठ आहे, पोहा आहे, रवा ऑलरेडी माझ्या घरी आहे, प्लस साबुदाणासुद्धा आहे. त्याच्यामुळे मग मला जेवढं मला वाटतं तेवढंच मी आणावं ना. नाश्त्यामध्ये खाणारे भरपूर काही काही प्रकार असतात, भगर असते, अजून काही काही प्रकारचे सामान घेऊन येतात, पण मला त्याची गरजच वाटत नाही, कारण आमच्याकडे असं भगर किंवा अजून वेगळ्या ओट्स वगैरे हे प्रकार खातच नाही. हे जर आपण नाही घेतले किंवा नाही आणले तर पैसे आपले तेवढा नाही खर्च होणार ना. त्याच्यानंतर काय आपण चहाचं जास्त खातो, चहा वगैरे. आता चहा बघा, हा मी पहिल्यांदा आणलाय, म्हणजे एवढ्या वर्षानंतर आणलाय. मी पहिली ना माझं जेव्हा Dmartचं सामान आणायची ना तेव्हा माझा प्रचंड खर्च व्हायचा, तेव्हा मला ही चहा लागायची. ह्याच्यामध्ये रेड लेबल, नॅचरल केअर म्हणून बरेच प्रकार असतात. पण मग ही जी चहा एवढी छान लागते, आपण चहा वगैरे बनवतो कारण त्याच्यामध्ये बऱ्याच काही काही गोष्टी असतात. जेव्हा मला माझं फायनान्शियली थोडंसं मला डाऊन व्हायला लागलं तेव्हा मी ही चहापूड बंद केली आणि एक नॉर्मल चहा असते ह्याच्यापेक्षा हाफ प्राईसने जी असते ना ती सुरू केली. काही फरक पडत नाही ना, काही फरक पडत नाही. पहिली मी हे खात होती, पहिली चांगली खात होती किंवा चांगल्या ह्याच्यामध्ये गोष्टी होती ती खात होती. पण मला माहिती की जर मी फायनान्शियली डाऊन आलेली आहे तर मग मला याची गरजच वाटत नाही. भले मला याची सवय लागलेली असू दे, पण मला याची गरजच वाटत नाही ना. जेव्हा आपल्याला काही गोष्टी थोड्याशा आपल्याला कंट्रोलमध्ये आणाव्या लागतात. त्याच्यानंतर आता मी साखर बंद केली, मी ह्या महिन्यापासून साखर बंद केली आहे आणि मग आता गूळ प्रेफर करते, कारण साखरेने मला त्रास वगैरे व्हायला लागला आणि मी आता फक्त एक टाईम चहा प्यायची आणि ऑफिसमध्ये ब्लॅक कॉफी स्टार्ट केली. त्याच्यामुळे मला खूप फरक जाणवायला लागले, माझ्या वेटमध्ये फरक जाणवायला लागला आहे. माझं सकाळची उठते तेव्हा जो एक एक चांगलं एकदम फ्रेश वाटतं, ते पण व्हायला लागलं आहे. त्याच्यानंतर मला जो एक चहाने माझी भूक मरायची किंवा मला एक वेगळं असं फील व्हायचं, तर ते बंद झाले आणि मला थोडं स्वतःला हलकं फील होते, कारण मी आता एक्सरसाइज वगैरे स्टार्ट केले. चहाने मला अशी क्रेविंग होत नाही, कारण मी बऱ्याच ऐकले की आपण सारखं गोड वगैरे खातो, चहा पितो किंवा गोड खातो ना, तर आपल्याला क्रेविंग्ज व्हायला स्टार्ट होतात, तर ते आता बंद झालेलं आहे. म्हणून मग मी म्हटली चला मला चहा वगैरे अशी प्यायची इच्छा झाली तर मग मी गुळाची पेन. आणि माझा सकाळचा जो चहाचा अर्धा कप आहे ना कधीच सुटणार नाही असं मला वाटते, म्हणून मी गुळ स्टार्ट केला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लागते आपल्याला तेलाच्या पिशव्या. तर तेलाच्या पिशव्या लागतात, मला वाटतं 3 पिशव्या आम्हा तिघांना इनफ आहेत. खूप कमी तेल वापरा, गरज नाही वाटत की बाबा 1-1 लिटर सॉरी 5-5 लिटरचे डबे वगैरे आणायची गरज वाटत नाही मला. आणि मला याबद्दल पण तुम्हाला पुढे सांगायचं आहे. तर मला 3 इनफ होतात. ऑलरेडी माझ्या एक डब्यामध्ये एक आहे. आज किती तारीख आहे? आज 3-4 तारीख आहे. तर 4 तारीख आहे, त्याच्यामुळे एक ह्या महिना मला पूर्ण होऊन जाईल. 4 पिशव्या इनफ होतील. 4 पण नाही, 3 मी तुम्हाला सांगते, कारण एक पिशवी माझी नेहमी पुढच्या महिन्यामध्ये कॅरी होऊन जाते. त्याच्यानंतर काय लागतं? डिटर्जंट. आता डिटर्जंट मी काय प्रत्येक महिन्याला एक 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 साबण वगैरे आणत नाही. हां, पण मी डिटर्जंटचं सामान हे मला साबण जास्त लागतात भांड्यांचे, त्याच्यामुळे ऑलरेडी माझ्याकडे 3 आहेत, तरी पण मी 3 आणून ठेवलेत. आणि माझं हे एक आगाऊ पिशवी असतेच, ही जी टाईडची पिशवी आहे ती आगाऊ पिशवी असतेच, कारण मी माझ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी ह्याच्यानेच करते. मग कपडे धुणे असू दे, बाथरूम घासणे असू दे किंवा कधी लादी पुसणे असू दे, मी ह्याच्यानेच करते. त्याच्यामुळे मला डिटर्जंटचं सामान वापरायला म्हणजे जास्त एवढंसं लागत नाही. आणि हे थोडंसं बाथरूममध्ये आणण्यासाठी. आता डिटर्जंटचं मला कमी कमी सामान का लागतं ह्याचं कारण की पहिली गोष्ट मी लादी पुसते, ही मीठ टाकून आणि हळद टाकून ह्याने लादी पुसते. त्याच्यामुळे मला वेगवेगळ्या प्रकारचे महागडे असे लिक्विड किंवा असे वेगळे जे असतात ना पावडर असतात किंवा लिक्विड असतात, ह्यांची मला गरज भासत नाही. कारण पाण्यामध्ये मीठ टाकलं आणि हळद टाकली, छान लादी चोख निघून येते. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक मोठी मी डेटॉलची बॉटल घेते, जी मला आरामात 3-4 महिने निघून जातात. मग ती थोडीशी पाण्यामध्ये टाकली किंवा बाथरूम वगैरे धुतो तर त्याच्यामध्ये मी ह्या डिटर्जंटच्या पाण्यानेच बाथरूम वगैरे धुते. आणि एक लायझॉल आहे, लायझॉलचं फक्त पाणी करते किंवा डेटॉलचं पाणी करते आणि त्याच्यामध्ये सगळं बाथरूम मी क्लीन करून टाकते. ना कुठल्या प्रकारचे मला एक्स्ट्रा असे फॅन्सी लिक्विड्स लागतात किंवा वेगळ्या प्रकारचे फ्लेवर्ससाठी म्हणजे जे सुगंध येण्यासाठी असे कुठले लिक्विड्स लागतात, मी तसले खरेदी करत नाही. त्याच्यामुळे माझा खर्च अवॉइड होतो, त्याच्या वापरत नाही. आणि मी डेटॉल आहे, डेटॉल फक्त मी बाथरूममध्ये टाकण्यासाठी आणि कपड्यांमध्ये टाकण्यासाठीच वापरते. आणि तो डेटॉल मला एक 3 महिने तरी आरामात जातो. एक छोटंसं बूस्ट टाकलं तरी इनफ होऊन जातं तेवढं. त्याच्यामुळे मला साबणांमध्ये खूप काही लागतं असं नाही, फक्त प्रत्येकाचे एक एक साबण आहेत. म्हणजे आम्ही आमचं डेटॉलचं साबण वापरतो, जो की 4 प्रकारचे म्हणजे 4 वड्या असतात, त्या मला 2-2.5 महिन्यापेक्षा जास्त जास्त त्याचा पुरवठा होतो. आणि आयांशला मग त्याचं एक आगाऊ मी एक्स्ट्रा आणत जाते. आता ऑलरेडी त्याचा एक आहे, एक चांगला वापरतो आणि एक आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी त्याचा आणलं नाही. आणि फेसवॉश कधी आमचं संपला 3-4 महिन्यांनी तर तेव्हा आणायचं. त्याच्यानंतर खाऊचं पण मी खाऊचं मला एक 2 पॅकेटं वगैरे आणावे लागतात आणि थोडंफार असं बिस्किटं. त्याच्यानंतर मी एक पाव-पाव किलोचे 3 प्रकारचे एक वेफर्स आणि एक बनाना वेफर्स, कळ्याचे जे वेफर्स असतात ते आणि एक मक्याचा चिवडा, हे केवढूसं आणून ठेवते. कधी आम्हाला वाटलं खाऊसं, कधी वाटलं आयंशला ह्याच्यामध्ये देऊसं वाटलं ना, तर मग मी ते देते, नाही तर मग आयंशला बनाना, ॲपल हेच सगळं असतं संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये असू दे किंवा मग कधीतरी असं वाटतं ना खाऊसं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मग रविवारचा मी कधी मला कंटाळा आला की बाबा मला स्वयंपाक म्हणजे नाश्ता बनवायचा कंटाळा आला, तर मग दुधासोबत त्याला हे चोकोस दिले तर तेवढं त्याचं फुलफिल होऊन जातं. त्याच्यानंतर हे मसाले, मसाल्यामध्ये पण मग कसं की आता हे बघा, हे मी हा मसाला म्हणजे हा कुठला आहे, बिर्याणी मसाला आहे, कारण माझ्याकडे भात प्रकार जास्त केला जातो त्याच्यामुळे मी हा बिर्याणी मसाला वापरते. आणि इडलीचं जे आहे, खूप इडली डोसा हे प्रकार खूप बनवते मी, त्याच्यामुळे मला सांबार वगैरे लागतो म्हणून मी मोठं पॅकेट आणलं आहे. आता मुळात आणि एक हे तिखट आणले आणि हळद माझी संपत आली म्हणून हे पॅकेट आणले. बाकी मसाल्यामध्ये मला ह्याच्या व्यतिरिक्त काहीच लागत नाही, काहीच म्हणजे काहीच लागत नाही, कारण वर्षाचा टिकाऊ मसाला आम्ही बनवला जातो. गरम मसाला एक माझं असतं, एक 5 महिने 6 महिने मी मोठी पॅकेट आणते आणि ते मला इनफ होऊन जातं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा मसाला मला लागत नाही. त्याच्यानंतर एक लागतं, that's it, एवढंच लागतं. हा मीठ वगैरे लागतं. आणि एक्स्ट्राचं सामान तुम्ही म्हणाल तर मग हे असे जरा खडे मसाले कधी संपतात, मग त्याची छोटे छोटे पॅकेटं. आता मी हे गेल्या महिन्यामध्ये मी लवंग वगैरे हे आणलं होतं म्हणून मी ह्या महिन्यात हे आणलं. त्याच्यानंतर गुड नाईट मी गेल्या महिन्यामध्ये 2 माझ्या रिफिल होत्या, तर त्याच्या गेल्या महिन्यामध्ये 2 रिफिल होत्या, मग मी ही एक आता रिफिल आणली आणि मग बस that's it. हे फक्त माझ्या गरजेची गोष्ट आहे आणि हे फक्त मी 2000तच ठरवते. मला 2000च्या वरती मला जायचंच नाही माझं बजेट. आणि मला जर एक्स्ट्रा घेते मी दर महिन्याला काही ना काहीतरी घेते, तर ह्या वेळेला म्हटले ह्या छानपैकी कप घेऊया जो की मला खूप आवडला. मग याच्यासोबत मी कधी माझं मूड झालं की ब्लॅक कॉफी प्यायची तर मी ब्लॅक कॉफी पियेन, कधी मला वाटलं चहा पिऊशी तर छान एवढीचा छोटूसा कप मी चहा पियेन, त्याच्यासाठी मी ही एक्स्ट्रा गोष्ट आणली. असं दर महिन्याला काहीतरी एक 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 गोष्ट आणायची. ही किती 49 रुपीजला. खूप लोक ठरवून जातात की 2,500-3 हजाराच्या सामान आणायचं आणि आणतात 5,000. किती डिफरन्स आला ना. मग ही 49 रुपीजची वस्तू आणायला काही प्रॉब्लेम नाही असं मला वाटतं. आणि मुळात ना आपले खर्च का वाढतात माहिती आहे का? बरीच लोक, बरीच इन्फ्लुएन्स किंवा बरीच लोक आपल्या Dmartचा खर्च दाखवतात, सॉरी Dmartचं सामान दाखवतात ना, मग त्याच्यामध्ये खूप काही एक्स्ट्राच्या गोष्टी आणलेल्या असतात, तर हे सांगतात, त्याचा रिव्ह्यू देतात खूप चांगले. जर ती वस्तू चांगली असेल तर त्याचा रिव्ह्यू चांगला देतात वगैरे. मग लोकांना वाटतं की अरे ही किती चांगली गोष्ट आहे, किती छान वस्तू ती आणली आहे वगैरे. ज्याचा त्याचा बजेट वेगळा असतो म्हणून त्यांनी ती वस्तू खरेदी केली. आपला जर बजेट नाही आहे ती गोष्ट आणायची तर मग का आणावी? त्याचा जर आपल्याला गरज वाटत नाही तर आपण का आणावी? एखाद्याने छानपैकी बेडशीट असतात तर त्या आणल्या आणि त्याचा रिव्ह्यू दिला. एखादी गोष्ट चांगली आहे तर रिव्ह्यू द्या, काही चुकीचं नाही, खूप चांगली गोष्ट आहे तर तुम्ही त्याचा रिव्ह्यू द्या. पण असं जे समोरचं जे कॅच करणार असतं त्याला कळलं पाहिजे की अरे ही गोष्ट माझ्यासाठी योग्य आहे का? जर ती योग्य असेल तर नक्की घ्या, योग्य नाही आहे तर त्याचं 5,000चं बिल नका फाडू, खरंच नका फाडू. नंतर तुम्हाला खूप प्रॉब्लेम येईल जेव्हा महिन्याच्या अखेरीस जेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे आता माझं खूप थोडंसं मला आवरायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, थोडीशी टंचाई भासते वगैरे, हे तुम्हाला कधीच भासणार नाही. जर तुम्ही तुमच्या बजेटनुसार सगळ्या गोष्टी करणार तर तुम्हाला हे कधीच भासणार नाही आणि तुमचं सगळं व्यवस्थित मॅनेज होणार. त्याच्यामुळे तुमचं 3000चं बिल जे तुमचं ठरवलं आहे तुम्ही तेच होणार ना की एखादी गोष्ट होते, एखादं डेकोरेशनचं घेतलं किंवा एखादं टी शर्ट घेतलं. आपण जातो फक्त सामान आणण्यासाठी आणि आपण 1000 रुपयाचं काहीतरी कपड्यांची खरेदी करून येतो किंवा अजून एक्स्ट्राचं काहीतरी बॅग्स, चप्पल्स वगैरे हे ते बरंच काही घेऊन येतो. बघा, सीझनल गोष्टी हव्या असतात त्या घ्याव्याच लागतात. पावसाळ्यामध्ये मुलांचे बॅग आहेत, रेनकोट आहे, छत्र्या आहेत किंवा चप्पल आहेत, सीझनल समजू शकतो. दिवाळीच्या टायमाला दिवाळीचं काही डेकोरेशन येतं तेव्हा समजू शकतो, पण दर महिन्याला नाही ना हो. दर महिन्याला तुमचा जो ठरलेला बजेट आहे तेवढंच आणा की. दिवाळीला समजू शकते की चला 1000 रुपये एक्स्ट्रा गेले कारण दिवाळी आहे, खर्च केला पाहिजे, सण आहे, काही प्रॉब्लेम आहे. सजावटीची सामानं, बरंच काही गिफ्ट्स असतं, नवीन कुठली गोष्ट येते, पावसाळ्याचे दिवस असतात, मुलांचे शाळा उघडीचे दिवस असतात, मुलांना हे ते लागतंच. गावी जातो एप्रिल महिन्यामध्ये तेव्हा वाटतं काहीतरी घ्यावं वगैरे, एक्स्ट्राचं सामान वगैरे, म्हणजे किराणा सामान एक्स्ट्राचं घ्यावं वगैरे वाटतं, त्या घ्या ना. प्रत्येक महिन्याला जर तुमचं बजेटच 3000 आणि तुम्ही 4-4, 5-5 हजाराचं बिल आणून तुम्ही गेलं तर तुमचं कसं होईल मॅनेज? मला सांगा कसं होईल मॅनेज? मी सांगते म्हणून करू नका, मी सांगते म्हणून तुम्ही नाही, तुम्ही तुम्ही तुमचं स्वतःचं कंट्रोल ठेवा की मला किती केलं पाहिजे किती नाही. तुम्हाला मी माझं बिल दाखवेन, त्यावर तुम्हाला समजेल की महिन्याचा मी खर्च एवढा का कमी करते. कारण मी महिन्याचा खर्च याच्या अगोदर 3000 होता, कारण माझे तांदूळ आणि गहू मी Dmartमधून आणायची, कारण तेव्हा मी नेरूळला राहत होती, तेव्हा मग मी रिक्षाने वगैरे जाऊन माझे गहू तांदूळ वगैरे आणायची. पण आता तेवढी माझ्यामध्ये एवढा लांबून बॅग उचलून वगैरे, म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या उचलून आणा तेवढी ताकद नाही. म्हणून मी काय केलं की 3000च्या माझा जो बजेट असतो त्याच्यावरून मी 2000वरती आली आणि 3000मध्ये मग माझं ज्वारीचं पीठ आहे, गहूचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि तांदूळ आहे. That's it. मी माझ्या महिन्याचा जो खर्च आहे ना, घर खर्च, तो मी तुमचा एक 10-12 दिवसामध्ये तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे तुम्हाला कळेल. जर मी एवढे सॅलरी घेऊन सुद्धा जर मी एवढ्या कमी खर्चात हे करते तर विचार करा की किती मॅनेज करावं लागतं स्वतःला, किती काय. असं नाही की आपण पैसे कमवतोय कमवते म्हणजे खर्च करूया, आपल्या अपेक्षा वाढत जातात, कुणाच्या नसतात, माझ्या पण अपेक्षा वाढत जातात, पण त्याच्यावरती कंट्रोल करणं आपलं काम असतं ना. मी तुम्हाला किती सांगलं करा करा मी करते म्हणून नाही, तुम्ही तुम्ही तुमच्यावर काम करणार तेव्हा त्या सगळ्या गोष्टी होणार. आणि ज्याचं सगळं ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, छानपैकी चाललंय, ज्याची ती त्याला वाटते त्याची गरज भासते, त्यांनी नक्कीच करावं, नक्कीच करावं. चला, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कसा वाटला नक्की सांगा आणि खूप ज्यांना गरज वाटते तर हा नक्की त्याच्यासोबत शेअर करा, तुम्हाला आवडेल. आणि हा काही माझं इंटेन्शन होतं की असा व्हिडिओ बनवायचा होता, मला असं वाटलं, कारण बऱ्याचदा मला मेसेज येतात तेव्हा एवढं मला लिहायला टाईप करायला वगैरे नाही जमत, म्हणजे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया आणि सांगूया. मी फक्त बोलते त्याच्यावरती लोकांना असं थोडंसं एनर्जी येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते की आपण केलं पाहिजे, कारण मला असे मेसेज येतात म्हणून मी असा व्हिडिओ बनवते. I hope तो तुम्हाला आवडेल. आवडेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते द्या. चलो बाय.